लग्नाच्या वरातीवर दगडफेक येथील घटना वरातीत वाजणाऱ्या डीजेवरून दोन गटात तुफान हाणामारी जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यात येत असलेल्या धोत्रा शिंदे गावात लग्नाच्या वरातीत दोन गटात तुफान हाणामारी झाल्याची घटना घडली धोत्रा शिंदे येथे लग्नाच्या वरातीतील वाजणाऱ्या डीजेवर दोन गटात तुफान हाणामारी घडली या घटनेचे रूपांतर राजकीय पक्षात होऊन दोन राजकीय पक्ष समोरासमोर आल्यानं मोठा राडा झाला धोत्रा शिंदे या गावात लग्नाची वरात एका घरासमोरून जात असताना डीजेचा विद्युत सर्व्हिस लाईनचा स्पर्श होईल या शब्दावरून दोन गटात शाब्दिक वाद झाले या वादाचं रुपांतर काही क्षणातच हनामारीत होऊन चक्क लग्नाच्या बरातीवरच दगडफेक करण्यात आल्याचं प्रत्यक्षदर्शिनी माध्यमांसमोर बोलताना सांगितलं तर हा वाद रात्री उशिरापर्यंत मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस स्टेशनला पोहोचला या ठिकाणी दोन राजकीय गट म्हणजे भारतीय जनता पार्टी विरुद्ध शिवसेना उबाटा गट आमने सामने आल्यानं नवा वाद सुरू झाला या घटनेत चार, चा चार, चार ते पाच लग्नाच्या वारडी गंभीर जखमी असून त्यांना मूर्तीजापूर येथील श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार अर्थ दाखल करण्यात आले परंतु त्यांची प्रकृती चिंताजनक असल्यानं त्यांना पुढील उपचार करता अकोला येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात हलवण्यात आलं सूर्या मराठी न्यूज साठी विलास सावळे मूर्तिजापूर अकोला माझ्या पुतण्या वर डीजेवर होता वायर डीजेल लागेल म्हणून थोडासा त्याने वर धरला वर धरला तर नंदू ढोकण्याने त्याला डायरेक्ट उचललं घरात नेऊन भरपूर मारठोक केली त्याच्या डोक्यात बुक्या मारल्या त्याच्या छातीत पोटात बुक्या मारल्या सगळ्यांनी मिळून नंतर माझे दीर छोटे दीर गोपाल गायकवाड आवरायला गेले तर त्यांना बुक्या मारल्या त्यांच्या पाठीत दगडफेक झाली म्हणजे भरपूर मारलं त्यांना पण मग त्यांना कसं तरी घरी आवरून घेऊन आले सगळेजण नंतर माझा नवरा गेला माझा नवरा गेला तर वीस पंचवीस जणांनी एकट्यावर वार केले त्यांनी दगडफेक केली काड्यांनी वार केली आम्ही आवरायला गेलो तर त्यांच्या घरातल्या सगळ्या बाया आल्या कविता ढोकणे वगैरे त्यांच्या घरातल्या मुकेश शिंदे त्यांच्या घरातल्या सगळ्या बाया आल्या आणि आम आमच्यावरती पण त्यांनी काळी मार दगड असा हल्ला केला तिच्या घरात जो डीजे वाजला तर तेनं त्या मुलाला वायर असा वरते करून उचलला म्हणून घरात नेऊन अरमान मारलं म्हणजे त्याच्या डोकशाती काळी मारली आणि गोटी मारले त्यानं अन नंदू ढोकणे आणि मुकेश शिंदे नाही आम्ही तर बाहेर होतो एक साइड ले हो हातही दोन टाकला ते ना आणि ते काय केलं गोटे इटा सगळं बाया ना सगळ्या शिल्यापून फेकून मारले आम्हाले पूर्ण नाही आणि मामा माले टाकले ते दोतरा शिंदे इथे लग्नाचा जेव्हा नवरदेव निघाला तर निघाल्यानंतर ज्यावेळेस जी घटना घडली तर मला माझ्या त्या धोत्र्यातून कोण आले माझ्या कार्यकर्त्यांचे कि बा आपला एक मनोज गायकवाड शिवसैनिक याच्यावर दगडफेक केली म्हणून तर मी जेव्हा शहानिशा केली तर त्याला एवढं बेदम मारलं या लोकांनी ते नंदू ढोकणे त्यांच्या घरासमोर आणि बाकी इतर जे काही लोक होते दहावीस लोक यांनी खूप मारलं आणि त्यांच्या पुतण्याला पण मारलं तर हा जो हे जे कृत्य झालं हे म्हणजे जिथे आपण चांगलं एक नवदेव निघाल्यानंतर जे संस्कृती आपली तिथे आपण सहकार्याची भावना ठेवायला पाहिजे आणि तिथे तुम्ही अंधारात्मी त्या व्यक्तीला मारून राहिले हे चुकीच आहे हे बरोबर नाही आहे आणि बाकी जे काही शिंदे परिवार आहे धोत्रा शिंदेचे तर त्यांच्या आज पाच पंचवीस घरं आहेत आणि सर्वजण मिळून हे तिथे दोन राजकीय राजकीय वैमान्यातून झालं किंवा नाही झालं मला त्याची कल्पना नाही आहे पण प्रत्येक जण पक्षाचा आपला हेतू वापरत असते प्रत्येक जण पक्षाचं काम करत असते तर तुमच्या अंतर्गत वाद असतील ते तुम्ही राजकारणाच्या ठिकाणी ते तुम्ही वापरायला पाहिजे पण जिथं एक लगन कार्य आहे जिथे नवरदेव निघते तिथे जर तुम्ही तो जुना डाव काढत असाल किंवा तुम्ही बोलवून घरात फोंडून लहान मुलाला मारत असाल तर ही चुकीच आहे हे म्हणजे योग्य नाही आहे आज कसं आहे की शेवटी आपण हिंदू बांधव आहे आणि आपणच जर असं आपसातने जर भांडू तर ही कामाची गोष्ट नाही आज त्या पेशंटची परिस्थिती एवढी गंभीर आहे की त्याला अकोला रेफर केलेला आहे तेच जर समजा वीट एक चुकून डोक्यावर लागली असती तर त्याचा जागेवर मृत्यू झाला असता आज इथला जो व्हिडिओ आहे इथे जे तुम्ही बघितलं सर्व मीडियावाल्यांनी ही तुम्ही प्रॅक्टिकल मध्ये पाहिलेलं आहे खरं काय आहे तर असा जर अन्याय होत असेल तर असा अन्याय आम्ही सहन करणार नाही महाराष्ट्रातील महत्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला ला करा आणि बेल आयकॉन प्रेस करा